नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आधीच्या भागामध्ये आपण मासवडी बघितलेली आहे. आता बघूया गावरान पद्धतीचा झणझणीत असा रस्सा. त्यासाठी आपण इथे एक मोठी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी गोडंबी घेतलेली आहे, तसेच दोन चमचे आपण चना डाळसुद्धा घेतलेली आहे. चना डाळ घातल्यामुळे भाजीला दाटसरपणा तर येतोच, शिवाय एवढी खमंग लागते भाजी, तुम्ही जरूर करून बघा. पूर्वीच्या काळी आपल्या आजी पणजी चना डाळच वापरायच्या आणि त्यासुद्धा पाटावर वंट्यावर वाटून भाजी करायच्या. काय स्वाद असायचा त्या भाजीला. आपण तसं करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपण मिक्सरमध्येच बारीक वाटणार आहोत. तर इथे आपली गोडंबीसुद्धा तेल टाकून भाजून झालेली आहे. चना डाळसुद्धा आपण तेल घालून खमंग भाजून घेतलेली आहे. आता आपण सुकं खोबरंसुद्धा असंच तव्यावर भाजून घेणार आहोत. सुक्या खोबऱ्याचे मोठे तुकडे आपण गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकतो. मी बारीक कापून तव्यावरच छान स्मोकी फ्लेवर येईल अशा पद्धतीचं भाजून घेतलेलं आहे. खमंग मसाले भाजल्याने आपल्या भाजीला छान चव येते. सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला तव्यावर कांदा, आलं, लसूण भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा चांगला तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा, कारण हे मसाले जर आपण चांगले खमंग भाजले तर आपला तेलामध्ये मसालासुद्धा पटकन होतो. तेलामध्ये जास्त वेळ परतत राहण्याची गरज नाही, अगदी ताबडतोब आपली भाजी तयार होते. आता खोबरं, गोडंबी, चणा डाळ थंड झालेली आहे, मिक्सरच्या भांड्यात घालायची. आता यामध्ये गरम मसाला पावडर घालायची दोन चमचे आणि अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर. लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व वाटण तयार करून घ्यायचं. हे बारीक करून झालेलं आहे. यामध्ये आता कांदा, आलं, लसूण आणि थोडी कोथिंबीर आणि थोडं पाणी घालून चांगली पेस्ट तयार करून घ्यायची. अशा प्रकारे आपली पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. आपण ही काढून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते सुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. आपल्याला भाजीमध्ये वापरायला होईल. आता इथे आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. त्यामध्ये मोहरी जिरे घालून झालेली आहे. तयार केलेलं वाटण घालायचं. वाटण आपलं आधीच चांगलं भाजून घेतल्यामुळे आपला मसालासुद्धा लवकर भाजला जाईल. तुम्ही बघू शकता त्याला रंगसुद्धा छान आलेला आहे. दुसऱ्या गॅसवरती आपल्याला पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे भाजीमध्ये घालायला. तुम्ही बघू शकता मसाला किती लवकर परतून झालेला आहे. आता यामध्ये कोमट पाणी घालायचं आणि भाजीला छान उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपल्याला हवा तेवढा दाटसर रस्सा ठेवायचा. मीठसुद्धा घालून झालेलं आहे. आपल्याला फक्त यामध्ये मीठ आणि कोथिंबीरच घालायची आहे आणि पाणी. या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्याही प्रकारचं यामध्ये साहित्य घालायचं नाही. अशी झटपट तयार होणारी आपली ही भाजी आहे. गावरान पद्धतीचं वाटण तयार करून आपण रस्सा भाजी बनवलेली आहे. यामध्ये तुम्ही आपण जे मासवडीचं सारण बनवलेलं आहे त्या सारणापासून मोदक बनवू शकता. डाळीचं पीठ भिजवायचं आणि त्याचे छोट्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्यामध्ये हे सारण भरायचं. त्याचे मोदक तयार झाले की यामध्ये सोडायचे.
तसेच पातळ अशी पोळी लाटायची, वरती थोडा मसाला लावायचा, त्यावरती सारण पसरवायचं आणि त्याच्या छोट्या छोट्या पुंगड्या कापून तुम्ही या रश्श्यामध्ये सोडल्या की ही भाजी अप्रतिम लागते. किंवा तुम्ही डुबुक पोळ्यासुद्धा बेसन पीठ भिजवून यामध्ये घालू शकता. आपल्या भाजीला कट एकदम सुरेख आलेला आहे. मासवडीचं सारणसुद्धा आपण खमंग बनवलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या दोन्हीही मासवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही कुठल्याही प्रकारे बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. एक प्रकारची ही खांडोळीच आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.